हम्म, हम्म, हम्म.
काय हो? हं?
काय चाललंय सकाळी सकाळी नट्टापट्टा? हम्म?
आता मी नट्टपट्टा कोणासाठी करणार? तुमच्यासाठीच करणार ना हो.
ऑफिसला मला जायचंय का तुला?
आओ मग तुम्हाला फ्रेश होऊन नको का पाठवायला ऑफिसला?
अच्छा,
मग
तू राहशील ना घरी एकटी?
राहील ना मी एकटी, त्याच्यात काय एवढं?
मम्मी पप्पा आता गावाला गेलेत म्हणून म्हटलं घरात एकटीच तू राहशील ना?
हो राहील ना मी.
का सुट्टी घेऊ आज?
कशाला?
कशाला काय तुझ्या?
गपचूप कामाला जायचा. खूप सुट्ट्या झाल्यात तसं ह्या महिन्यामध्ये तुमच्या.
मी चांगला दिसतो ना?
तुम्ही तर राजविंडा आहात हो.
हो का?
हो
तू पण राणी आहेस ग माझी.
हा राजा,
मी राजा, तू राणी.
आपण दोघं राजा राणी.
अगं या राज्यात आपण आज एकटेच आहेत.
हम्म त्याच्यामुळेच म्हणते जा तुम्ही.
घेतो की सुट्टी?
कशाला? काही नको हा, खूप सुट्ट्या झाल्यात तसंही. आणि परत सुट्टी नको, परत बॉस ओरडतील, पगार कट होईल. एका मग माझी साडी बिडी जाईन भाऊ.
अच्छा, साडेसाठी चाललंय का हे सगळं?
तसं नाही हो. तुम्ही जा बाबा, तुम्ही लईच हे करता. जा कामाला जा.
काय आणू तुझ्यासाठी संध्याकाळी येताना? काय आणू?
काय आणताय माझ्यासाठी?
एक सुंदरसा असा गजरा आणतो
अय्या गजरा.
आणि आल्या आल्या तुझ्या केसात माळतो माझ्या हाताने.
तुम्हाला वाटतं मी गजरा वापरते? मला आवडतो गजरा.
नाही का आवडत?
तुम्हाला माझी आवड निवडच आधी लक्षात नाही.
लक्षात राहत नाही का काही गोष्टी?
जाऊन दे, मी बोलणारच नाही तुमच्याशी.
सकाळी सकाळी असा चंद्र पृथ्वीवर अवतरल्यावर मला कसं काय काही गोष्टी लक्षात राहतील?
बाई ग, काही काय.
बाई ग, जाऊ दे, आज सुट्टी घेतो.
ठीक आहे मग.
ठीक आहे, नाही तिथं बोलणे खावं लागतील मला.
<laughs> मला माहितच होत. चला निघा मग ऑफिसला.
काही वाटलं तर फोन कर.
हो करा नो मी, जा तुम्ही.
ऐक ना, काही नाही वाटलं तरी फोन कर.
काय हलकट, जा. लईच बाबा यांचं. आज घरी पण कोण नाहीये, मग माहीला कॉल करू का? किती दिवस झाले फोन पण नाही केला त्याला मी. करतेच फोन. अरे उचलत का नाहीये?
हॅलो हॅलो माही, काय झालं? उचलत का नव्हता माझा फोन? अरे किती दिवसातून तुला फोन केला आणि तू माझा फोन उचलत नाही, असं कुठं असतं का? जा बाबा, तुझं माझ्यावर पहिल्यासारखं प्रेमच नाही राहिलं. नाही, पहिले कसं प्रेम करत होता तू माझ्यावर, तसं आता करतच नाही. हा मला माहिती आहे तू फोन केला माझ्या घरी प्रॉब्लेम होईल म्हणून तू मला फोन करत नाही, मेसेज करत नाही. ठीक आहे ना, ओके ना, मला माहिती आहे. हा पण तुम्हाला कधी भेटायला येणार आहेस? एक सांगू का, आज घरी कोणच नाहीये, सगळे बाहेर गेलेत, हे पण जॉबला गेलेत. मग तू येतोस का घरी? मला तुला बघायचंय, किती दिवस झाले तुला पाहिलं पण नाही, भेटले पण नाही, काहीच नाही. कुठे आहे तू? पुण्याला आहेस का? जॉबसाठी गेलाय? ठीक आहे ना. पण आज किती चांगला क्षण होता, किती चांगला मौका होता आज आपला, आणि तू तिकडे गेला का? तू असंच करतो बरं का, भेटायला येत नाही काही नाही, नुसतं फोनवरती बोलतो. ए ब- ब- बरं ऐक ना ग, मी तुला करते थोड्या वेळाने फोन. हा हा करते ग.
कोण होतं?
मैत्रीण, मैत्रीण होती कॉलेजची.
हा का?
हा.
मैत्रीण होती का मित्र होता?
हा
मैत्रीण होती का मित्र होता?
म- मैत्रीणच होती.
खरं सांगा.
ख- खरंच ग, मैत्रीणच होती.
अगं मी लांबूनच ऐकत होते.
हा तू तुझं सगळं ऐकलंस?
हा. सगळं नाही, पण तू काहीतरी पुण्याला काहीतरी बोलत होतीस त्यावेळेस.
हे बघ, प्लीज कोणाला काही सांगू नको, माझ्या नवऱ्याला घरी प्लीज काय नको बोलू प्लीज आमच्या.
नाही, मी नाही सांगणार कोणाला, पण मला असं वाटतंय तू आता फोन बंद केला पाहिजे.
कसं बंद करू ग? माझं प्रेम आहे त्याच्यावर, आणि मी आत्ताच नाही करत आहे त्याच्यावर प्रेम, कॉलेज पासून आमचं प्रेम आहे.
ते सगळं खरं आहे ग, कॉलेजपासून तू प्रेम करते हे मान्य आहे मला, पण पण ते कॉलेजमध्ये तिकडं सोडायचं असतं.
हा
लग्न झाल्यावर फक्त नवरा, सासू, सासरे एवढेच.
ते कळतंय ग मला, पण मन नाही स्वीकारत हे सगळ्या गोष्टी. आणि तसंही मला त्याच्याशी लग्नही करायचं होतं, पण घरच्यांनी मला फोर्स केला लग्नासाठी, म्हणून मी लग्न केलं हे.
आता केलंय ना तू लग्न, तू तर हा म्हणलीच असशील ना काहीतरी, तुला काहीतरी वाटलंच असेल ना.
काय घरच्यांसमोर कुठं काय बोलता येतं मला. तसंही घरच्यांनी माझ्या मनाचा विचार केला नाही, आणि तसं इथंही माझ्या मनाचा विचार होत नाही.
अगं पण एवढा सोन्यासारखा तुझा नवरा आहे, इतका किती भारी दिसतो, किती काम करतो तुझ्यासाठी, किती कष्ट करतो तो. हा, सासू तुला काही शब्द बोलत नाही. अगं तुझी सासू तुला मुलीसारखा जीव लावते आणि तो असं करते, त्यांना धोका देते तू. हा, बाईचं असं असतं जीवन काचेच्या भांड्यासारखं, त्याला जर तडा गेला ना तर गेला, परत जुडत नाही ग. आणि एकदा जर काळा डाग लागला ना तो बाईच्या नशिबात लागूनच राहतो, परत पुसला पण जात नाही. आता
मग काय करू मी, तूच सांग ना.
अगं मला असं वाटतं तू आता हे सगळं सोडलं पाहिजे. तुझा संसार आहे स्वतःचा, तू नवरा सासू सासरे ह्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे असं करून चालणार नाही ग.
बरोबर आहे तुझं. बाहेरचे लोक किती माझं नाव घेतात आणि जर त्यांना हे सगळं कळलं असतं तर किती नावं ठेवले असते त्या लोकांनीच मला.
आणि बघ ना, आणि मुलाचं असं असतं, मुलाचं झाकून जातं ग. समाज त्यांना पत्करून घेतो पण बाईला नाही पत्करीत कधीच. बाईला एकदा डाग लागला की तो लागूनच राहतो.
हो.
आणि मुलाचं असं आहे, आता तो तुझ्या परत टाइमपास करतोय फक्त. आता तू लग्न करणार आहे का त्याच्या संग? करणार आहे का?
नाही, लग्न झालंय ना माझं.
झालंय ना त्याचं, पण उद्या लग्न झालं तर तो तुला सोडणार आहे. तू विचारात घे जरा.
बरोबर आहे तुझं, मी हा विचार केलाच नाही ग. त्याचं लग्न झालं त्याने मला सोडलं आणि तर माझं तर आयुष्य बरबादच होऊन जाईल.
तो फक्त मग हे सांगायचा प्रयत्न करते मी तुला, तू असं समजून घे आता तुझं आयुष्य आहे आणि तुझं नवऱ्याबरच जाणार आहे शेवटपर्यंत. तो काय तुला शेवटपर्यंत पुरवणार आहे का?
नाही.
नाही ना.
अहं.
आणि मग कुणाचा विचार केला पाहिजे ना आता तू, त्याचा का नवऱ्याचा?
नवऱ्याचा केला पाहिजे ग, आणि त्यांचंही खूप प्रेम आहे ग माझ्यावर,
जीवापाड प्रेम करतोय आज सगळ्या लोकांना समजत आहे, पण तुला कसं समजत नाही अजून?
आणि त्यांचा विश्वासघात करायला निघाले होते मी.
हा, कॉलेजच्या गोष्टी मला मान्य आहे, हे सगळ्याच मुली करतात, पण मुलींनी लग्न झालं ना त्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे जिथली तिथं, नाहीतर आयुष्याची बरबादीच आहे, दुसरं काहीच भेटणार नाही ह्याच्यात.
बरोबर आहे तुझं. मी आता त्याला कॉल करते आणि त्याला सगळं सांगते. त्याला म्हणते आपण इथल्या इथं थांबूयात म्हणते, नको हे सगळं आता पुढं न्यायला.
अजून पण विचार कर आणि चांगला विचार कर आणि त्याला सांगून टाक आजच, लय वेळ पण नको घेऊ. आणि नवऱ्या बरं मस्त गोडीने संसार कर.
हा, बरोबर आहे तुझं, समजलं मला. मी आता तुझ्या समोरच त्याला फोन करते, म्हणजे कसं की तुलाही कळल की मी सगळं बंद केलंय.
असंच जरा विचार कर आणि खरंच कर, आत्ताच फोन कर त्याला, बघू काय म्हणतोय तो.
स्पीकरवरच टाकते. हॅलो.
हॅलो.
हॅलो माही,
हा बोल ना.
मला माफ कर अरे, पण मी ह्या पुढे तुझ्यासोबत नाही राहू शकत.
काय झालं? अगं काय झालं पण?
काय झालं आता, माझं लग्न झालंय आणि आता हे बरोबर नाहीये आपलं नातं हे असं.
अरे पण तुला कोण काय म्हणलं का?
बघ माही, माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, जीवा फाड प्रेम करतो तो माझ्यावर. आणि
अगं पण माझं पण प्रेम आहे ना तुझ्यावर.
अरे ठीक आहे ना, तुझं आहे, पण ते लग्न लग्न आधीच ठीक आहे ना सगळं, पण आता माझं लग्न झालंय. माझ मी त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालते माझ्या गळ्यामध्ये. मी नाही आता हे मी नाही आपलं नातं पुढे नेऊ शकत अजून. आपण इथंच थांबूयात.
ऐक ना गं, आपण बोलू ना थोडा दिवस अजून.
नाही अरे, तू पण तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात कर आणि मी पण माझ्या आयुष्याची आता नव्या नव्याने सुरुवात करते.
बरं ठीक आहे, चालतंय. आता तुझी जशी इच्छा आहे तसं.
हम्म, ठेवू का?
ठेवू? हो चालेल.
अगं येडीस का ग? रडती काय आता? रडायला काय झालंय?
खरंच खुशी, आज तू माझे डोळे उघडले. जे काय ते खरं खरं मला सांगितलं, काही गोष्टी समजून सांगितल्या, त्याच्यामुळं खरंच तुझे लय उपकार झाले ग.
अगं येडीस का? उपकार पिपकार ह्याला उपकार म्हणतात का? अगं मी मैत्रीण आहे ना तुझी, मोठ्या बहिणीसारखी आहे ना, म्हणून तुला समजून सांगेल.
हम्म. पण बघ ना ग, मी किती येड्यासारखं वागत होते. मला कसं कळलं नाही माझ्या नवऱ्याचं माझ्या एवढं प्रेम आहे, त्यांचं माझ्या एवढं प्रेम असून मी दुसरीकडे कसं काय तोंड घालू शकते ग?
आता जाऊ दे, झालेल्या गोष्टी सोडून दे, आजपासून नवीन सुरुवात. असंच ठरव की आजच लग्न झाले आणि मी आजपासून संसार करायला लागले.
हा, असंच ठरवून. पण जेव्हा त्यांच्या डोळ्यात डोळे घालून ना, तेव्हा मला नाही होणार ग. मी त्यांना सांगू का हे सगळं?
अजिबात नाही, आता ही सांगायची काहीच गरज नाही. मी पण नाही सांगत त्याला काही आणि तू पण नको सांगू.
मग हे सगळं झालं गेलं ते विसरून जाऊ का?
हा, आता हे असं वाईट स्वप्न आहे म्हणून सोडून दे आता हे.
हा, बरोबर आहे तुझं.
आणि येड्यावानी करू नकोस, आता रडत बसू नको, आता फ्रेश हो. आणि संध्याकाळी नवरा आला त्याला चहा पाणी व्यवस्थित कर, तो बी तुझ्या संग हसूनच बोलन, तू पण त्याच्या संग हसूनच बोल. आता वागशील ना चांगलं?
हा, मग माझ्या संसाराची आता मी नव्याने सुरुवात करणार.
नाही ते तर करच. आता खुश झाले म्हणून दिसती गाडी जरा जास्तच.
हम्म.
बरं एक ऐक ना, मी आलते तुझ्या संग गप्पा मारायला आणि हे दुसरंच काहीतरी होऊन बसलं का.
हम्म. हा. जाऊन दे, जे काय झालं ते म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
चांगल्यासाठीच होत ते, जाऊ दे. चहा पाण्याचं बघशील.
एका विचारणं झालं का बघलच ना.
बघल ते तर आहेच, पण जाऊ दे, एक मती चांगलंच झालं, काहीतरी मला कळलं.
हम्म. हम्म.
आणि परत जर त्या पोराचा फोन आला ना तर बिंदास माझ्याकडे दे आणून, मी बोलते त्याच्या संग काय बोलायचं.
हम्म. तसं तो आता नाही फोन करणार, त्याला तसं मी सांगितलंय आणि तसं तो माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये.
नाही जर आलास कधी तर माझ्याकडे आणून दे.
हा चालन, दे.
त्याला म्हणा बाबा फोन करू नको परत, माझ्या चांगल्या संसाराचं वाटोळं होईल.
हम्म. बरोबर.
आहे का नाही?
हा.
बरं आता त्याचा विचार सोडून दिलास ना?
हा, सोडून दिला मी त्याचा विचार आता. आता सगळ्याची नव्याने सुरुवात करायची, ह्यांच्यावर खूप प्रेम करायचंय. म्हणजे लग्न होऊन आले होते पण तेच माझ्यावर प्रेम करत होते, मी तर त्यांच्यावर प्रेमच नाही केलं. आता मला त्यांच्यावर प्रेम करायचंय.
बरं जाऊ दे, चल चहा पाणी.
अरे हा, तुला चहा ठेवते.
चल चल.
हम्म, चल.